हम सब हम सब हम सब ऐसे कैसे देत नाही, अरे ऐसे कैसे देत नाही. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. हम सब हम सब हम सब हम सब इन्कलाब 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 हम सब महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा.
नक्कीच आपण बघताय हा आवाज, बुलंद आवाज एकंदरीत आझाद मैदान इथे गुंजतोय आणि आपल्या मागण्यांसंदर्भात इथे आज ग्रामपंचायतचे कामगार पोहोचलेले आहेत. आपल्या व्यथा सरकार दरबारी घेऊन एकंदरीत पोहोचलेले आहेत. आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की त्यांच्या काय व्यथा आहेत आणि काय सरकारकडे त्यांची मागणी, काय सांगाल, काय मागणी?
राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन राज्याचा कार्याध्यक्ष आहे. माझं नाव काझी अल्लाउद्दीन आहे. आज कमीत कमी वीस वेगवेगळ्या मागण्या शासनापुढे आहेत. आज आमच्या दोनच मागण्या आहेत. एक वेतन आमचे आमचे जे काही पगाराकरता वसुलीची अट लावलेली आहे, ते अट रद्द करण्याकरता आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. जोपर्यंत हे बात हे दोन तीन मागण्या आमच्या पूर्ण होत नाहीत.
नाही, आम्हाला मागच्या वेळेस सुद्धा आम्ही आंदोलन या मैदानावर केलं होतं, तरी सुद्धा आम्हाला कुठलाच माननीय मुख्यमंत्री साहेब आणि अजितदादा पवार, विकास मंत्री गिरीश महाजन साहेब यांनी सुद्धा आम्हाला अद्यापर्यंत आमच्या टीमला आणि राज्य कार्यकारिणीला अद्यापर्यंत कुठल्याही विषयावर चर्चा केली नाही. म्हणून आम्ही आज कॅबिनेट असल्यामुळे त्यामुळे आम्ही आज राज्यभर महाराष्ट्रातले तमाम पासष्ट हजार ग्रामपंचायत कर्मचारी आज घेराव आंदोलन करणार होतो, परंतु आम्हाला मलबार हिलच्या दिशेने आम्ही जाणार होतो, तिथून आम्हाला अडवलं आणि सर्व आझाद मैदानावर इथं आणून ठेवलं पोलीस पोलीस प्रशासनाने. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आता सर्वांच्या वतीने आम्ही बहिष्कार टाकण्याचं काम करणार आहे. आणि आम्ही आम्हाला जे निवडणुकीमध्ये काम असते, निवडणुकीचं काम असते, कोणी बी एल ओ असते, कोणी चंबू जे टीम येते त्या टीमीचं हे करतो, म्हणजे नियोजन करतो. आणि सर्व जे मतदानाचं हे काम असते हे सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या तळागाळातल्या भरोश्यावर असते. त्यामुळे आम्ही कोणतंही काम करणार नाही जोपर्यंत आम्हाला आमची वसुलीची अट लागत कमी होत नाही, वेतन श्रेणी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही या ग्राउंड या आझाद मैदानावर आम्ही हलणार नाही. आणि आमचं जे मोर्चा आहे, आमचा जो घेराव आंदोलन आहे हा सतत आज दोन दिवसाचा आहे. जोपर्यंत आम्हाला बोलवण्यात येत नाही शासनानं शासनानं आमची तात्काळ दखल घेण्यात यावी असं मी शासनाला विनंती करतो.
सर्वसामान्यांची सरकार आहे आणि सर्वसामान्यांबरोबर न्याय करते असं सांगितलं जातंय, काय सांगता?
नाही, मला तर वाटतं हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, पण आम्हाला कुठल्याही वीस वर्षापासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना, तळागाळातील कर्मचाऱ्यांना कुठलाही न्याय दिलेला नाही. सरपंच यांना मानधन आहे डबल केलं आणि अशा मदतनीस आहेत सर्वांचं डबल हे केलं, वेतन केलं. फक्त जो तळागाळातला कर्मचारी आहे त्याला फक्त तीन हजार रुपये चार हजार रुपये काम मिळतं. लाडकी बहीण योजना आहे, आम्हाला मान्य आहे की आमच्या बहिणीच आहेत, महाराष्ट्रभर आमच्या बहिणी आई आहेत, त्यांना पैसे दिले, साडेचार साडेचार हजार रुपये दिले, आम्हाला मान्य आहे. परंतु शासनाने आम्हाला फक्त तीन हजार रुपयेच मानधन दिलेलं आहे. आमची शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला आमची वसुलीची रद्द करून आम्हाला वेतन श्रेणी लागू करण्यात यावी.
घर चालतं का?
नाही, तीन हजारामध्ये आमचं घर काय, आमचं कुटुंबही चालत नाही, आमचे मुलं बाळ, आमचा मुलाबाळाचा जो उदरनिर्वाह तो होत नाही, त्यामुळे आमची उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि आम्ही जवळजवळ ग्रामपंचायत कर्मचारी, सफाई कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी एकूण आम्ही जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार कर्मचारी महाराष्ट्रात काम करतोय. पण
मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी कराल?
आमची मुख्यमंत्र्याकडे इतकीच मागणी आहे की राज्यातील या शंभर योजनाचं काम करणारा हा तळागाळातील ग्रामपंचायत कर्मचारी आहे, त्यांच्या मागण्याकडे लक्ष द्या, अन्यथा गमिनी काव्याने आज रात्री होईल किंवा उद्या आम्ही गिरीश महाजन यांचा सेवा सदन बंगला, अजितदादा यांचा देवगिरी बंगला आणि देवेंद्र फडणवीस यांचा सागर बंगला आम्ही काबीज या गोष्टीवर आम्ही ठाम आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
किती लोक आले?
आज जवळपास या आझाद मैदानात पाच हजार लोक आहेत आणि पाच हजार लोक आजही आझाद मैदानाच्या बाहेर आहेत आणि ते त्यांच्या पद्धतीने त्या बंगल्यावर घुसण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याच पद्धतीनं उद्या राज्यातून अजून दहा हजार कर्मचारी या ठिकाणी सामील होईल.
येणार.
काय वाटतंय, सकारात्मक चर्चा व्हायला पाहिजे का?
ग्रामपंचायत कर्मचारी या गावच्या विकासाचा केंद्रबिंदू आहे. सगळ्यात खालच्या तळाचा कर्मचारी माननीय मंत्री महोदयांनी मंत्री महोदयांनी आमच्या मागण्या मंजूर करावं. आम्ही दोन दिवस इथं आहे, आमची दखल घेतली पाहिजे. दखल घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही.
काय सांगाल,
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जो एकोणीस महिन्याचा एरियस आहे तो तात्काळ शासनाने द्यावा.
त्यासाठी चार कोटी चारशे कोटी रुपये
आमचा आमचा जो एकोणीस महिन्याचा एरियस होता, दोन ऑगस्ट दोन हजार वीस पासूनचा जो मंजूर झालेला होता, मागच्या वेळेस आम्ही याच मैदानात आंदोलन केलं होतं, त्यामुळे आम्हाला दोनशे कोटीच रुपये दिले, ते पण आमच्या खात्यात पडले नाही. मी शासनाला विनंती करतो की चारशे कोटीची तरतूद केलेली आहे, ते तातडीनं या दोन तीन दिवसात द्यावं असं मी शासनाला विनंती करतो.
काय वाटतंय, सका जर चर्चा झाली नाही तर पुढे काय?
आता समजा सरकारने आमची दखल केली घेतली नाही तर आम्ही या आझाद मैदानावर जोपर्यंत आमची ते मागणी पूर्ण होणार नाही या ठिकाणी दहा हजार लोक एक याच ठिकाणी बसून आपलं आंदोलन चालू ठेवतील.
तर आपण बघितलं की ज्या प्रकारे आपल्या मागण्या सध्या जर पूर्ण झाल्या नाही तर आझाद मैदान आम्ही सोडणार नाही असे एकंदरीत या कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलनचा थेट इशारा त्यांनी दिलेला आहे. तर नक्कीच बघताय आपण की आझाद मैदान इथे मोठ्या संख्येने हे कामगार पोहोचतायत. विविध क्षेत्रातून, विविध भागातून हे इथे कर्मचारी आपल्या न्याय हक्कासाठी कुठेतरी सरकार दरबारी एक हाक लावतंय. तर सरकार ह्याकडे कशा प्रकारे पाहतंय हेच आता बघावं लागेल. थेट ह्याबद्दल आपल्याला काय वाटतं? ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा
हम सब हम सब
हम सब हम सब.
मुख्यमंत्री साहेब, आमच्या मागण्या पूर्ण करा, नाही तर
मुख्यमंत्री साहेबांच्या मागण्या पूर्ण करा.
पूर्ण करा.
मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री साहेब, आमच्या मागण्या पूर्ण करा. मुख्यमंत्री साहेब, आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा. मुख्यमंत्री साहेब, आमच्या मागण्या पूर्ण करा. हम सब, हम सब ये जी-
लढेंगे जीतेंगे.
हम तो लड़ेंगे, हम तो लड़ेंगे, हम तो लड़ेंगे, हम तो लड़ेंगे.
तर नक्कीच या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतंय, ह्या लोकांच्या व्यथा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. तर नक्कीच बातमी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा prabhavshali news.